ठाकरे पिता-पुत्र तुरुंगात जातील, माझ्याकडे सीबीआय, ईडीसारख्या यंत्रणा, नारायण राणे यांची आतषबाजी. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गातून उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या बंधूंनी माघार घेतलेली आहे. मात्र अजूनही या मतदारसंघातील उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाही. असं असूनही केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी सिंधुदुर्गात प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आज त्यांनी पक्षाच्या मेळाव्याला संबोधित केलं. यावेळी त्यांनी अब की बार चार सो पारचा नाराही दिला. तसेच ठाकरे पिता पुत्र तुरुंगात जाणार असल्याचा दावाही केला. नारायण राणे यांच्या या दाव्यामुळे एकच खळबळ उडाली. भाजपने सिंधुदुर्गात एका मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं. या मेळाव्याला संबोधित करताना नारायण राणे यांनी हा दावा केलेला आहे. राज्यात किंवा देशात कुणीही विचारलं तर भाजपचे कार्यकर्ते निष्ठावंत, प्रामाणिक आहेत. मात्र त्यांना विनंती आहे की हा विश्वास सार्थकी लागला पाहिजे. भांडू नका, नांदा सौख्य भरे, असं मार्गदर्शन नारायण राणे यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना केलेलं आहे.
मला बांधवांनो तुम्हाला एकच सांगायचं आहे, भारतीय जनता पक्ष या जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसापर्यंत, माणसाच्या मनापर्यंत घेऊन जा. मोदींचं काम आणि कार्य सांगा. चोपन्न योजना दिल्या. कोरोनाच्या काळामध्ये घरात ज्याला अन्न नाही, गरिबी आहे, उपासमार होते, अशांसाठी ऐंशी कोटी लोकांना मोदीजींनी दोन वेळच्या जेवणाला धान्य दिलं. याच्यापूर्वी दिलं का? या शिवसेनेवाल्यांनी दिलं का? कोणा शिवसेनावाले? अहो, कोरोनाच्या काळात औषधं दिली महानगरपालिकेने, त्याच्यात पैसे खाल्ले. केस येते आता, जाणार आतमध्ये, बाप बेटा जाणार. ही ब्रेकिंग न्यूज आहे, जाणार. अहो, औषधं आली, पेशंट बरे करे मुंबईत. हा कोरोना पसरू नये, लाख माणसं दगाफटका होऊ नये, औषध दिली, त्याच्यात पैसे पंधरा टक्के, मी टक्केवारी सांगतो, कुठे ठरलं ते पण सांगतो, ॲडव्हान्सच्या पिशव्या केवढ्या होत्या तेही सांगेन मी तुम्हाला. मी असा पॉलिटिशियन नाही आहे, माझी पण यंत्रणा आहे. शायडी विडी वेगळी नाही, आपली राणेंची यंत्रणा वेगळी आहे. अनेक जण कुठे जातात, कुठे फुटतात, कुठे उतरतात, फार बारकाईने माहिती असते माझ्याकडे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.